महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शिरोळ तालुका त्रैवार्षिक अधिवेशन संपन्न. तालुका अध्यक्ष विनायक मगदुम, सरचिटणीस राजेश कुमार यादव, कार्याध्यक्ष बाळासो कोळी तर कोषाध्यक्षपदी संजय पाटील. शिरोळ येथील राजर्षी शाहू विद्या मंदिर शिरोळ नंबर एक इथे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या शिरोळ तालुका त्रैवार्षिक अधिवेशन संपन्न झाले. यावेळी नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. जिल्हा सल्लागार सुरेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव खाडे, तालुका अध्यक्ष विनायक मगदुम, सरचिटणीस राजेश कुमार यादव, कार्याध्यक्ष बाळासो कोळी तर कोषाध्यक्षपदी संजय पाटील, महिला आघाडी प्रमुख सविता जाधव, उपाध्यक्षा नीता चव्हाण व महिला संघटकपदी सुमन बबुजे, जयसिंगपूर नगरपालिका शाखा अध्यक्षपदी श्रीकांत कुरणे तर सरचिटणीसपदी तौफिक शेख यांची निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी जिल्हा अध्यक्ष प्रमोद तौंदकर होते तर प्रमुख पाहुणे म्हणून सयाजीराव पाटील होते. प्रास्ताविक मावळते तालुका अध्यक्ष सुरेश पाटील यांनी याप्रसंगी शिक्षक नेते बजरंग काळे, नेते ज्योतिराम पाटील, महिला राज्याध्यक्षा वर्षा केनवडे, जिल्हा सरचिटणीस प्रभाकर कमळकर, पुणे विभागीय प्रसिद्ध प्रमुख हरिदास वर्णे, शिक्षक समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष गणपतराव मांडवकर यांची मनोगते झाली. याप्रसंगी जिल्हा कोषाध्यक्ष सुनील कुंभार, शिक्षक बँकेचे सर्व संचालक राजेंद्र पाटील, रामदास झेंडे, बाबुराव परीट, अर्जुन जानकर, सचिन कोल्हापुरे, अरविंद पाटील, युवराज काटकर, किरण सुतार, प्रकाश कानकेकर, उत्तम फराकटे, शरद केनवडे, संजय कुंभार, मारुती पाटील, विनायक चौगुले, बाजीराव पाटील, राजीव परीट, नारायण आयरे, तानाजी कलिकते, तुकाराम मातले, बाळकृष्ण पाटील, विशाल हरगुले, मारुती डवरी, सुनील मोरे, विशाल भाट, रमेश कोळी, मारुती कोळी, विलास तोडकर, संजय पाटील, राबा कोळी, संजय निकम, उदय सावगावे सह समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन रेखा गायकवाड यांनी केले तर आभार नूतन तालुका अध्यक्ष विनायक मगदुम यांनी मानले. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.